नमस्कार लाडक्या बहीण आणि भावांनो, आज आपण सोन्याचे असे भाव बघणार आहेत ज्यामध्ये आपल्याला लक्षात येणार आहे सोन्याच्या भावामध्ये नेमकी घट झाली का वाढ झाली. यासोबतच आपल्याला सोनं विकत घ्यायचं का नाही याचाही अंदाज मी आज देणार आहे. यासोबतच काही गोष्टी अशा सांगणार आहे जे तुमच्या खूप फायद्याच्या असतील. सोन्याच्या किमतीत कशामुळे वाढ होत आहे किंवा कशामुळे घट होत आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत कळून जाईल. मात्र तुम्ही अजूनही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, मागील काही दिवसांपासून सोनं जे आहे आपल्या कन्सोलिडेशन पिरियडमध्ये खेळत होतं. कन्सोलिडेशन पिरियड म्हणजे काय, तर एकंदरीत 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे जे दर असतात ते एका रेंजमध्ये खेळतात, याला म्हणतात कन्सोलिडेशन. म्हणजेच काय, तर समजा 24 कॅरेटचं पकडलं तर 24 कॅरेट 98, 99, 1 लाख या दरात खेळत होतं आणि 24 कॅरेटचा उच्चांक किती होता तर 1,02,000. मात्र आपण मागच्याच आठवड्यात पाहिलं 24 कॅरेटचा उच्चांक तुटला होता. आता उच्चांक तुटल्यावर सोनं तोंडावर पडणार का वर जाणार, या दोनच गोष्टी होत असतात. पण मात्र उच्चांक तुटला म्हणजे याचा अर्थ उच्चांकाला थोडं तोडून नवीन उच्चांक बनवला तर परत पडणार का वर चढणार. वर चढलं तरी 10-20 हजारांनी चढणार, पडलं तरी 10-20 हजारांनी पडणार. आता या दोन गोष्टी, ह्या दोन पॉसिबिलिटी आपल्याला सोन्यामध्ये दिसत होत्या. मात्र आता आपल्याला आज लक्षात येत आहे की सोनं उच्चांकाला गाठू शकलं, उच्चांक तोडू शकला, मात्र वरी जायची कॅपॅसिटी सोन्यामध्ये सध्याच काही दिसत नाहीये. आजच्या भावात सोनं तोंडावर पडल्याचं आपल्याला लक्षात येतं चक्क. आणि त्याच्यानंतर मात्र आपण लक्षात घेऊ शकता की सोन्यामधले बदल हे काही स्वाभाविक नॅचरल बदल नाही येत. या गोष्टीमध्ये कुठे ना कुठेतरी इन्व्हेस्टरची हालचाल लक्षात येते. मी तुम्हाला जर काही गोष्टी सांगितल्या तर कदाचित विश्वास नाही पटेल, पण मात्र 1 ऑगस्ट 2024 रोजी सोन्याचा 10 ग्रामचा 24 कॅरेटचा दर होता 30,310 रुपये. बघा, यानंतर या उपर तुम्हाला सांगतो 1 जानेवारी 2025ला 24 ग्रॅम सोन्याचा दर होता 78,000 रुपये. म्हणजेच यानंतर जर तुम्हाला सांगायचंच राहिलं तर या 78 नंतर 8 ऑगस्ट 2024ला अगदी परवाच्या दिवशी सोन्याचा दर होता 1,03,310. अर्थ कळतो का तुम्हाला? म्हणजेच काय, एका वर्षात सोन्यामध्ये जवळपास 33 ते 34 हजाराची वाढ पाहायला भेटली. आणि जर मी तुम्हाला या गोष्टीसाठी म्हणत होतो की सोनं साठवायला छोटी छोटी सुरुवात करा, मात्र लोकांना आणखीनही ती गोष्ट पटत नाही. मात्र मी तुम्हाला सांगणार आहे आज 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचे भाव. यानंतर मात्र तुम्हाला आज सोनं कसं तोंडावर पडलं ते लक्षात येईल. बघा, सुरुवात करूया आपण 18 कॅरेट सोन्यापासून. 18 कॅरेटचे आजचे ताजा भाव काय आहे, तर 22 कॅरेटचे काय आहेत आणि 24 कॅरेटचे. आता 1 ग्राम वजनी 18 कॅरेट कालचा दर होता 7,728, आजचा दर आहे 7,671, म्हणजे 1 ग्राम मागं 57 रुपयाची घट पाहायला भेटते. यानंतर मात्र 8 ग्राम वजन कालचा दर होता 61,824 रुपये, आजचा दर आहे 61,368, 800, म्हणजेच 8 ग्राम मागं 456 रुपयाची घट पाहायला भेटते, म्हणजे सोनं स्वस्त झालं. आता 10 ग्राम शुद्ध सोनं 18 कॅरेट कालचा दर होता 77,280, आजचा दर आहे 76,710. म्हणजेच काय तर 10 ग्राम वजनामागे 570 रुपये उतरल्याचं पाहायला भेटतं. मात्र कोणत्या 18 कॅरेट, 22 24ला तर आणखीन जास्त उतरायला पाहिजे. पाहूया आपण. आता 22 कॅरेट सोन्यामध्ये बघा, हे महाराष्ट्राचे भाव सांगत आहे मित्रांनो, त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ देऊ नका. यानंतर मात्र 1 ग्राम वजनामध्ये 22 कॅरेट सोन्यामध्ये कालचा भाव होता 9,445, आजचा भाव आहे 9,375, 70 रुपयाची घट पाहायला भेटते एका ग्राम मागं. मात्र 8 ग्राम मागं 75,560 कालचा भाव होता, आजचा भाव आहे 75,000. म्हणजेच काय तर 560 रुपये 8 ग्राममध्ये घटले. तर मात्र 10 ग्राम शुद्ध सोनं 22 कॅरेट कालचा दर होता 94,450, तर आजचा दर आहे 93,750. म्हणजेच काय तर एकंदरीत 700 रुपयाची घट पाहायला भेटते, तेही 10 ग्राम मग. आता 24 कॅरेट सर्वांचा आवडता विषय असतो आणि तोही प्रत्येकाची इच्छा असते की 24 कॅरेट आपलं शुद्ध सोनं व्हायला पाहिजे 99.9. तर मात्र या गोष्टीत आपल्याला आता 24 कॅरेटमध्ये यापेक्षाही जास्त भाव उतरायला पाहिजेत. आता बघू कितीनं उतरतेत. तर 1 ग्राम वजनी 24 कॅरेट सोनं कालचा भाव होता 10,304 रुपये, तर आजचा भाव आहे 10,228. म्हणजेच काय तर 76 रुपयांनी 1 ग्राम वजनी 24 कॅरेट सोनं स्वस्त झाल्याचं लक्षात येतं. आता 8 ग्राम वजनाचा 24 कॅरेटचा शुद्ध भाव आहे 82,432 आणि आजचा भाव आहे 81,824. म्हणजेच काय 608 रुपयांनी 8 ग्राम वजनामागं सोनं उतरलं. आता 10 ग्राम सर्वांचा आवडता विषय म्हणजे शुद्ध सोनं 10 ग्राम कालचा दर होता 1,03,040, तर आजचा दर आहे 1,02,280, 760 रुपयाची घट पाहायला भेटते. म्हणलं ना मित्रांनो, आज सोनं जे आहे जवळपास 10 ग्राम मागं 700, 500, 600 रुपयांनी स्वस्त पाहायला भेटतं. एकंदरीत विचारच केला तर मात्र 24 कॅरेट सोनं 10 ग्राम मागं 760 रुपयांनी उतरलं, तर मात्र 22 कॅरेट 10 ग्राम मध्ये 700 रुपयांनी उतरलं, तर 24 कॅरेट 10 ग्राम वजनी 570 रुपयांनी उतरलं. हे आजचे महाराष्ट्रातील सोन्याचे भाव आहेत. बघा, मी तुम्हाला बऱ्याचदा म्हणतो आणि प्रत्येकदा सांगतो की इन्व्हेस्टमेंट करा. मी आता एक छोटं उदाहरण दिलं तर तुम्हाला, जर एका वर्षामध्ये जर सोन्याच्या भावामध्ये 32 ते 34 हजाराचा फरक झाला असेल आणि मी नॉर्मली तुम्हाला सांगितलं होतं की 2020 ते 21 या काळामध्ये सोनं जे आहे कोरोनाच्या अलीकडे 28 ते 29 हजार प्रति 24 कॅरेट एक तोळा होतं. म्हणजे विचार करू शकता तुम्ही, आज 29 ते 25 म्हणजेच 25 2020 ते 25 5 वर्ष झाले. 5 वर्षामध्ये सोनं जवळपास 1,02,000 3,000 वर गेलं. म्हणजे ही वाढ कितीनं झाली? तिपटीनं वाढ झाली, तिपटीपेक्षाही जास्त झाली. आता मला एक गोष्ट सांगा, पुढच्या 5 वर्षात येणाऱ्या आता ऑब्विसली एका वर्षात 32,000 वाढ होत झाली, यापेक्षाही जास्तच होणार. पुढच्या जर 5 वर्षाचा विचार करायला गेलं तर हे सोनं 3 लाखाच्या वर जाईल एक तोळा. ही गोष्ट तुम्ही लिहून घ्या, कारण सोनं आणि शेअर मार्केट कधीच उतरत नसतं, ते वाढतच असतं. मग यासाठी आपण काय करू शकतो, जर पुढच्या पिढीला विचार केला सोनं द्यायचा तर काय दातं पाडून सोनं देणार का आपण? आपण सामान्य माणसं कसं विकत घेणार? मग यासाठी एकच पर्याय असतो, छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट. एक तोळ्याचा विचार आता डोक्यातून काढून टाका. 1 ग्राम सोनं शुद्ध करून घ्यायचं, त्याला काही मोड करायची नाही, काय नाही. 1 ग्राम सोनं घरात ठेवायचं. नाही जमलं, पैसे आले तर अर्धा ग्राम करायचा. लाडक्या बहिणींना 1500 आले तर 1500चंच करायचं. असं छोटं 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 करत करत जायचं. वर्षाकाठी आपल्याला लक्षात येईल की आपण बचत केलेल्या सोन्यातून किमान 5-6 ग्राम तरी किंवा कोणाचे एक एक तोळा तरी सोनं जमलं. मग त्यावेळेस त्या वस्तूची गोष्ट काहीतरी एखादी वस्तू करून घ्यायची. असं जर तुम्ही 8-10 वर्ष केलात, तुम्हाला खोटं नाही सांगत, 5-6 लाख रुपयाचं सोनं तुम्ही जमा करू शकता. 5-6 लाखाच्या सोन्यानंतर हेच 5 वर्षानं भाव ज्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की जे 1500ला सोनं घेतलं ते 5000ला गेलं, त्यावेळेस तुमची प्रॉपर्टी काय असेल, ही तुमची गुंतवणूक असेल, हे तुम्हाला लक्षात आल्यानंतर पायाखालची जमीन सरकेल. मित्रांनो, असंच असतं, आपण कोणतीही गोष्ट कॅज्युअल घेतो, नंतर भाव वाढल्यावर आपल्याला लक्षात येतं की अरे आपण तवा घ्यायला पाहिजे होतं, स्वस्त होती. मात्र त्यावेळेस वेळ निघून गेली. मग आजही आपण घेत नाही त्या विचारानं की आज महाग झाली म्हणून. या गोष्टी तुम्ही नका करू. सोनं चांदीची किंमत वाढतच जाणार आहे. चांदीसुद्धा आज 1,18,000च्या जवळपास गेलेली आहे. मागच्या महिन्यात चांदी मी स्वतःच व्हिडिओ टाकला होता, 98,000वर होती. आपले हे रेट सगळे ऑफिशियली वेबसाईटहून घेतलेले असतात. यानंतर मात्र सराफा बाजारमध्ये विचारपूस केलेले असतात. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, हे रेट कुठलचे, तर ऑफिशियली वेबसाईटहून घेत होतो आपण, जिथं शेअर बाजार चालतो त्या शेअर बाजारहून घेत होतं. त्याच्यामुळे ते काही कोणालाही बघता येतात, त्याचा काही एवढा विषय नसतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.